नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे, आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये किंवा आपल्या घराच्या अंगणामध्ये पाणी शिंपडण्याची योग्य वेळ काय, पद्धत काय. तुम्ही म्हणाल पाणी शिंपडणं म्हणजे नेमकं काय करायचं, तर याला 2-3 शब्दप्रयोगसुद्धा आहे, जसं की सडा मारणे, सडा शिंपडणे किंवा सडा टाकणे असे शब्दप्रयोग आपण या कृतीसाठी वापरत असतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे, तुमच्या आमच्यासारख्या बऱ्याच महिला आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये दिवासुद्धा लावत असतात, तर त्या बाबतीतसुद्धा बऱ्याच प्रकारचे प्रश्न येतात. आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये आपण दिवा नेमका कधी लावावा, सकाळीच लावावा की सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळ लावावा, त्याचबरोबर दिव्याच्या ज्योतीची दिशा नेमकी कोणती असावी, अजून सांगायचं झालं तर दिव्यामध्ये कोणत्या प्रकारचं तेल वापरावं, दिवा घराच्या आतल्या साईडने ठेवायचा की बाहेरच्या साईडने ठेवायचा, तर सर्व प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी, कारण आपण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी किंवा माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास्तव्य करावं म्हणून करत असतो. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपल्या घरातल्या ज्या वडीलधाऱ्या महिला असतात त्या बऱ्याच वेळा आपल्याला जर काही महत्त्वाचं समजावून सांगायचं असेल तर ते चांगल्या पद्धतीने आपल्याला समजेल कसं आणि कमीत कमी शब्दात ते आपल्यापर्यंत पोहोचवायचं कसं, यासाठी बऱ्याच म्हणींचा किंवा वाक्प्रचारांचा उपयोग करताना आपल्याला दिसतात. आणि त्यातलीच एक म्हण अशी आहे, घराची कळा सांगे अंगण. म्हणजेच काय, याचा अर्थ काय होतो की आपल्या संपूर्ण घराची पारख आपल्या अंगणावरून होते. म्हणजे आपण आपल्या अंगणाची, आपल्या घराच्या उंबरठ्याची, आपल्या घराच्या मुख्य दरवाजाची किती काळजी घेतली पाहिजे, किती स्वच्छता आपण तिथे ठेवली पाहिजे, रोजच्या रोज सडा रांगोळीसुद्धा आपण केली पाहिजे. तर याच सडा रांगोळीचं रुटीन आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा सकाळी लवकर उठण्याची सवय लावायची आहे. शक्यतो तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठत चला, म्हणजे सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान तुम्ही हे रुटीन अगदी सहजपणे पार पाडू शकाल. 6:30 ते 7 म्हणण्यापेक्षा 6 ते 6:30च्या दरम्यान किंवा मग 6 ते 7:30 पर्यंतच्या वेळेमध्ये तुम्ही या गोष्टी करायला हव्यात, जेणेकरून प्रत्येकीला पुढे जसजसा वेळ वाढत जातो, जसजसा दिवस पुढे जातो तसतशी कामंसुद्धा भरपूर असतात, तर ती कामंसुद्धा तुम्ही अगदी वेळेत करू शकाल. तर उठल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय काम करायचं आहे, उठल्याबरोबर लगेचच तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडून द्यायचा आहे. माता लक्ष्मीचीही आपल्या घरी येण्याची वेळ असते सकाळी 6 ते 7:30 पर्यंतची जी काही वेळ असते त्या दरम्यान, किंवा आपण ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजे अगदी पहाटेपासूनची वेळ धरली तरीसुद्धा चालेल. तर त्याच वेळेत आपल्याला माता लक्ष्मीचं स्वागत करायचं असतं. त्यासाठी आपल्या मुख्य दरवाजाची पूजासुद्धा होणं खूप आवश्यक असतं.
तर मग उठल्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडून द्यायचा, तिथली आसपासची जी काही साफसफाई असेल तीसुद्धा आपण करून घ्यायची आहे. अंघोळीच्या अगोदरच आपल्याला हे सगळं करायचं आहे. अंघोळीनंतर काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणारच आहे, पण अंघोळीच्या अगोदर सर्वात पहिलं काम असणार आहे दरवाजा उघडून देणं, दरवाजाच्या आजूबाजूची स्वच्छता करणं. तुमच्या घराला अंगण असेल तर त्याचीसुद्धा साफसफाई तुम्ही करून घेऊ शकता, जेणेकरून अंघोळ झाल्यानंतर फक्त तुम्हाला पूजा करण्याचं तेवढं बाकी राहील. आता जे एकदम मोठ्या शहरात राहतात किंवा फ्लॅटमध्ये राहतात तर मग त्यांची गैरसोय काय होते की आम्ही सकाळी सकाळी मुख्य दरवाजा नाही उघडू शकत, थोडं आम्हाला ते गैरसोयीचं किंवा रिस्की वाटतं. आजूबाजूचे लोकसुद्धा तसे नाहीत. तर मग तुम्ही तुमच्या घराच्या ज्या काही खिडक्या असतात त्या तरी उघडून देत चला, कारण सकाळी सकाळी जी काही हवा येते तर त्या हवेचा आपल्या संपूर्ण घरावर खूप चांगल्या पद्धतीने परिणाम होतो. हळूहळू जसा दिवस पुढे जातो तर मग वातावरणामध्ये धुलीकण जास्त येतात किंवा प्रदूषण जास्त वाढतं. सकाळचं जे वातावरण आहे ते खूप आल्हाददायक असतं आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा ते चांगलं असतं, म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे. तर मग तुमच्या सोयीनुसार तुम्हाला सकाळी दरवाजा उघडून देण्याबाबत जे शक्य होईल ते तुम्ही पार पाडू शकता. आणि दरवाजाची एकदा साफसफाई करून झाली, अंगणाची साफसफाई करून झाली की त्यानंतर तुम्हाला एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे. एक कपडा जो आहे तुम्ही तो खास तुमचा मुख्य दरवाजा किंवा घराचे दरवाजे खिडक्या पुसण्यासाठीच करायचा. आता भलेही बऱ्याच जणांच्या घरी कामवाल्या ताई मावशी ज्या कोणी येत असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही ही कामं बऱ्याच वेळा करायला लावली असतील, पण हे सगळ्यात चुकीचं आहे. तुम्ही त्यांना घरातली सगळी कामं करायला लावा, पण आपल्या घराची जी दहलीज म्हणजे ज्याला आपण उंबरठा म्हणतो, हिंदीतला शब्द आहे दहलीज, तर आपल्या घराचा उंबरठा असेल किंवा आपला मुख्य दरवाजा असेल किंवा आपल्या घराच्या अंगणाचा जो काही परिसर असतो तर तो आपण स्वतः स्वच्छ करावा. घराचा जो मालक असतो, घराची जी मालकीण असते किंवा घरातली जी गृहलक्ष्मी आपण म्हणतो किंवा कुलस्त्री म्हणतो, तर हे सगळं काम तिनेच करावं. आपल्या घराचं अंगण आपण दुसऱ्याला झाडून देऊ नये किंवा मग आपल्या घराचा उंबरठा आपल्या घरातील व्यक्तींव्यतिरिक्त आपल्या घरातील पाहुण्या मंडळींना किंवा मग नोकर चाकर व्यक्ती असतील तर त्यांनासुद्धा आपण ते झाडून पुसून देऊ नये. तर हा सगळ्यात पहिला नियम आपल्याला पाळायचा आहे. तसंही तुमच्यापैकी बऱ्याच ताई हा नियम पाळत असतील की उठल्याबरोबर लगेच त्या किचनमध्ये जाणार नाही, सगळे स्वच्छतेची कामं आवरतील, पूजा वगैरे करतील, म्हणजे आंघोळ झाली, स्वच्छता झाली, आंघोळ झाली की त्यानंतरच त्या स्वयंपाकघरामध्ये जातात. तर अतिशय चांगल्या पद्धतीची ही सवय आहे. मग आंघोळी अगोदर तुमचं रुटीन काय असणार की तुमच्या घराचा मुख्य दरवाजा आहे तो तुम्ही एका वेगळ्या कपड्याने पुसून काढणार आणि फरशी पुसण्याचा कपडासुद्धा वेगळा ठेवायचा. अशा पद्धतीने दोन कपडे तुम्हाला स्वतंत्र ठेवायचे आहे. ज्यांचा असा फरशीचा भाग नसेल, थोडंफार शेणाने सारवता येईल असं असेल, तुम्ही गावाकडे राहत असाल तर मग तुम्ही तिथे पाणी दररोज शिंपडू शकता. तुम्हाला दररोज सारवणं शक्य असेल तर तुम्ही सारवूसुद्धा शकता. म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे सोयीस्कर तिथे वाटेल त्या पद्धतीचा अवलंब तुम्ही करू शकता.
तर आंघोळीच्या अगोदर फक्त तुमची स्वच्छता होणं गरजेचं आहे. दरवाजा आणि उंबरठा पुसणं, त्याच्या बाजूचा जो काही परिसर आहे तो स्वच्छ करणं फक्त गरजेचं आहे. आंघोळ झाली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजाच्या व्यतिरिक्त तुमचं थोडंसं अंगण असेल तर तिथेसुद्धा तुम्ही थोडीफार रांगोळी काढू शकता. या रांगोळीने काय होतं, आपल्या घरी जो कोणी व्यक्ती येतो, भलेही आपल्या घरचा व्यक्ती असेल, तो दिवसभर कामासाठी बाहेर जात असेल, तर तो जेव्हा थकून भागून घरी येतो तर या रांगोळीकडे बघितल्यामुळे त्याचा थकवा दूर होतो किंवा त्याच्या मनामध्ये जे काही उलटसुलट विचार येत असतात किंवा मग खूप ताणतणाव त्याचा वाढलेला असेल तर तो सुद्धा मुक्त होतो. आपल्या घरामध्ये दिवसभर बऱ्याच प्रकारचे ऊर्जादूत येत असतात, बऱ्याच प्रकारच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह म्हणजे सकारात्मक नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. काही व्यक्तींमार्फत येतात आणि काही आपोआपच येत असतात, त्यामुळे त्याचा परिणामसुद्धा आपल्या घरावर होतो. तर या सगळ्या गोष्टींसाठी रांगोळी काढणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही जर पांढऱ्या रांगोळीचा वापर करत असाल तर त्याच्यावर हळदी कुंकू टाकायला विसरू नका. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दरवाजाच्या एका साईडला दिवासुद्धा लावायचा आहे. तर तुम्ही पंती घ्या, कोणत्याही प्रकारचा दिवा घ्या, काहीच हरकत नाही. त्यामध्ये तुम्ही तेल, तूप यापैकी काहीही टाकू शकता. तेलाचा दिवा असेल तर दुहेरी वातीचा लावा, तुपाचा असेल तर तुम्ही एक सिंगल वात लावली तरीसुद्धा चालेल. हा दिवा तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला लावू शकता. दरवाजाच्या डाव्या हाताला लावा, उजव्या हाताला लावा, काहीच अडचण नाही. फक्त या दिव्याची जी काही ज्योत आहे ती तुम्हाला बाहेरच्या दिशेला ठेवायची आहे. जणू काही आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी येते आणि आपण तिचं औक्षण करतोय, तिला ओवाळतोय, तर अर्थातच दिव्याची ज्योत आपण बाहेरच्या दिशेने ठेवली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या घराच्या या मुख्य दरवाजाची पूजा किंवा उंबरठ्याची पूजा आपल्याला दरवाजाच्या आतमध्ये बसून करायची आहे, बाहेरच्या दिशेने नाही. कारण घरामध्ये लक्ष्मी येते तर मग तिचं स्वागत करण्यासाठी आपण तिच्या समोर उभे आहोत अशा पद्धतीने ते भासलं पाहिजे. म्हणूनच मुख्य दरवाजाची पूजा आपल्याला दरवाजाच्या आतल्या साईडने उभं राहून किंवा बसून करायची आहे, तुम्हाला जसं जमेल तसं. त्याचबरोबर थोडाफार कापूर तुम्ही लावू शकता रोजच्या रोज. एखादी पंती वगैरे घ्यायची, त्यात थोडे तांदूळ टाकायचे, एक दोन कापूर वड्या टाकायच्या आणि त्यानेच तुम्ही तुमच्या पूर्ण मुख्य दरवाजाला, उंबरठ्याला ओवाळून घ्यायचं आहे. परत तुमच्या मुख्य दरवाजावर तुम्ही कुंकवाने स्वस्तिकसुद्धा काढू शकता. गुरुवार वगैरे असेल, पौर्णिमा असेल किंवा मग एकादशी असेल तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढताना हळदीचासुद्धा वापर करू शकता. आणि सकाळी सकाळी तुम्ही मुख्य दरवाजामध्ये किंवा अंगणामध्ये जे काही पाणी शिंपडता तर त्यामध्ये कधी कधी तुम्ही गुलाब पाकळ्या टाका, कधी तुम्ही हळद पावडर टाका, तर कधी कधी तुमच्याकडे गंगाजल असेल, गुलाबजल असेल तर यांचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेफार बदल करता येतील. जेव्हा तुमच्याकडे सुतक असेल किंवा तुमच्या घरातील एखाद्या महिलेला मासिक धर्म असेल तर तेव्हा तुम्ही पूजा नाही केली तरी चालेल, फक्त हे जे काही स्वच्छतेचं काम आहे पुसणं वगैरे ते मात्र तुम्ही करू शकता. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्याच्या तुम्ही मागून आणि पुढून म्हणजे दरवाजाच्या दोन्ही साईडला तुम्ही स्वस्तिक काढू शकता. स्वस्तिक काढल्यानंतर त्यामध्ये चारही बाजूंना बिंदू द्यायला विसरू नका. त्याचबरोबर रिद्धी सिद्धीच्या ज्या 2 रेषा असतात त्यासुद्धा द्यायला विसरू नका, तरच ते स्वस्तिक पूर्ण होतं. हवं तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाचा जो भाग आतून येतो म्हणजे कडी लावल्यानंतर जो भाग आतून दिसतो तर त्या बाजूला तुम्ही तुमच्या घरातील जी स्त्री असेल, महिला असेल तर तिच्या दोन्ही हातांचे छापसुद्धा उमटवू शकता, कुंकवाच्या पेस्टमध्ये बुडवून किंवा हळदीच्या पेस्टमध्ये बुडवून. त्याला आपण पंचसुलक असंही म्हणतो, कारण आपल्या हाताला 5 बोटं असतात आणि आपल्या हाताचा जो तळवा असतो तर यांनी मिळून ते पंचसुलक बनतं. तर दरवाजा बंद होतो ती जी आपली बाजू असते दरवाजाची तर तिथे हवं तर तुम्ही दररोजच्या दररोज किंवा मग जेव्हा तुम्हाला वाटेल आठवड्यातून एकदा किंवा काही ठराविक सणावारांच्या दिवशी तर तिथे तुम्ही दरवाजाच्या त्या मागच्या बाजूला पंचसुलक उमटवा आणि दरवाजाचा जो भाग पुढच्या बाजूने असेल म्हणजे बाहेरून जो व्यक्ती येतो त्याला आपल्या दरवाजाचा जो भाग दिसतो तर त्या बाजूने तुम्ही मंगलचिन्ह स्वस्तिक काढायला विसरू नका. तर ज्यांना हे शक्य असेल त्यांनी या पद्धतीने करा, ज्यांना दोन्ही बाजूने स्वस्तिकच काढायचं असेल तर त्यांनी ते काढलं तरीसुद्धा चालेल. कधी सोमवार असेल किंवा महादेवांच्या संबंधित काही तिथी असेल तर तुम्ही तिथे स्वस्तिकऐवजी ओम काढलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे ही जी काही शुभचिन्ह आहे ती तुम्ही सणावारानुसार, तिथीनुसार किंवा मग तुम्हाला असं वाटेल की आज आपण शंख काढूया, आज आपण स्वस्तिक काढूया, आज आपण ओम काढूया, तर त्यानुसार सुद्धा बदल करू शकता. दिवे 2 लावायचे की 1 लावायचा? दिवा तुम्ही 1 लावला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला 2 लावायची इच्छा असेल दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये तर दोनही लावू शकता, पण माझ्या मते तुम्ही एक दिवा लावला तरीसुद्धा पुरेसा आहे. पण त्या दिव्याखाली थोडंफार धान्य किंवा मग फुलांच्या पाकळ्या काहीतरी तुम्ही असं ठेवा की जेणेकरून त्या दिव्याला आसन मिळेल. दिव्याला सुद्धा तुम्ही हळदी कुंकू वाहू शकता. अशी काही ठराविक तिथी असेल माता लक्ष्मीच्या संदर्भात किंवा मग श्रीहरी विष्णूंच्या संबंधित अशी, तर तुम्ही त्या दिव्यामध्ये थोडीफार हळद पावडर टाकली तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर जिथे आपण दिवा लावतो, जिथे दरवाजाचा म्हणजे दरवाजाची जी चौकट येते, दोन्ही ज्या बाजू येतात, तर तिथे सुद्धा तुम्ही हळदी कुंकवाचे 2-2 टिपके तिथे देऊ शकतात, एक मंगल चिन्ह म्हणून किंवा एक आपण संपूर्ण घर मंगलमय करतोय, एक वातावरण आपण तयार करतोय पूजा अर्चेचं, तर त्या पद्धतीने म्हणून तुम्ही हळदी कुंकवाचे 2-2 टिपके द्यायला विसरू नका. आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी त्या पंतीला काहीतरी करत होते, माझ्या हातामध्ये काहीतरी होतं, तर ती होती नेल पॉलिश. तर मी ती का लावली पंतीला खालच्या साईडने, की बऱ्याच वेळा काय होतं, आपण पंती तीच तीच वापरतो आणि या ज्या मातीच्या पंत्या आहेत त्या गळायला लागतात आणि मग आपला मुख्य दरवाजाचा परिसर म्हणजे सगळ्यात म्हणजे सगळेजण तिथूनच येतात, एक आपलं घराचं आकर्षण असतं. तर मग बऱ्याच महिला या कारणांमुळे सुद्धा दिवा लावत नाही की सगळी जागा तिथली तेलकट होते, नंतर निघतसुद्धा नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने जर पंती वापरणार असाल तर तिला खालच्या साईडने थोडीफार तुम्ही नेल पॉलिश लावली, कोणत्याही रंगाची लावा किंवा ट्रान्सपरंट लावा, कारण ती खालच्याच बाजूने असणार आहे, त्यामुळे तुमच्या पंत्या गळणार नाही. आता तुमचा जर असा प्रश्न असेल की पंतीसुद्धा आपण रोजच्या रोज नवी घ्यायची का, तर रोज नाही घ्यायची. जोपर्यंत ती चालते व्यवस्थित आहे तोपर्यंत तीच पंती वापरा, किंवा मग तुम्हाला याच्याऐवजी दुसरे काही दिवे वापरायचे असतील तर तेही तुम्ही वापरू शकता मुख्य दरवाजामध्ये लावण्यासाठी. दिवसभरात हवं तर तुम्ही तो दिवा उचलून घ्या, म्हणजे खूप जास्त धुळीने जाम होणार नाही. एकदा की दिवा शांत झाला की तुम्ही तो उचलून घेऊ शकता. त्याचबरोबर अजून सांगायचं झालं तर मग बऱ्याच महिला हेही विचारतील, समजा वात संपली नाही तर मग ती वात काढून टाकायची का, दुसरीच वात आपण दररोज लावली पाहिजे का, म्हणजे नवीन वात लावली पाहिजे का? तर असंही नाही. तुम्ही जोपर्यंत ती वात चालते, तुम्ही जर मोठ्या वाती लावल्या असतील आणि त्या बऱ्याच वेळा उरतात, दिवा शांतसुद्धा होऊन जातो, तर जोपर्यंत ती वात चाललेली आहे, चालते, तर तोपर्यंत तुम्ही नवीन वात घेण्याची गरज नाही. संध्याकाळीसुद्धा तुम्ही 6:30 ते 7च्या दरम्यान किंवा मग 6 ते 7:30 या कालावधीमध्ये कधीही तुमच्या मुख्य दरवाजामध्ये दिवा लावू शकता. फक्त सकाळची जी तुमची वेळ आहे त्यावेळेत तुमची पहिल्यांदा स्वच्छता वगैरे होणार, त्यानंतर तुम्ही आंघोळ करणार, त्यानंतर तुम्हाला दररोज सूर्यदेवांना अर्घ्य देण्याची इच्छा असेल किंवा तुम्ही तेही रुटीन करत असाल तर ते रुटीन झालं की तुळशीला पाणी घालायचं आणि लगेचच मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं, रांगोळी काढायची खाली आणि पूजा करून घ्यायची आणि तुमच्या कामाला तुम्ही लागू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर सकाळचे हे रुटीन पार पाडलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास्तव्य करेल. तुमच्या घरामध्ये काही भांडणतंटे होत असतील किंवा मग घरातलं जे वातावरण आहे ते नकारात्मक राहत असेल तर दररोज आपण जो काही कापराचा धूप करणार आहोत, कापूर जाळणार आहोत, तर त्यामुळे सुद्धा निगेटिव्हिटी दूर व्हायला मदत होते आणि घरच्यांना सुद्धा तुमचं हे रुटीन बघून खूप आनंदी वाटेल. तुम्हाला सुद्धा तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात चांगली करतायत तर याचा सुद्धा तुम्हाला खरंच खूप चांगला बदल अनुभवायला मिळेल. तुम्ही नक्की करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. साईडला एक घंटीचं बटन दिलेलं आहे, ते सुद्धा दाबून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर जेव्हा नवनवीन व्हिडिओ येतात तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्हाला कोणताही व्हिडिओ वेगळा शोधावा लागणार नाही. त्याचं नोटिफिकेशन तुमच्या एकदा मोबाईलच्या स्क्रीनवर आलं की त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं की लगेचच आपला व्हिडिओ सुरूसुद्धा होऊ शकतो. तर भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये.